जनतेला अशा प्रकारे डिव्हाइड करणं, सगळी माणसं ही माणसं आहेत, जात धर्म पंथाचा काही संबंध नाही. त्यामुळे सगळा समाज वर येणं यासाठी प्रयत्न करणं हे सरकारने कुठल्याही केलं पाहिजे. आणि सरकारची भूमिका हीच आहे की महाराष्ट्रात मराठी हीच राजभाषा आहे आणि ती सगळ्यांना आली पाहिजे असं सरकारचं धोरण आहे किंवा मत आहे. आणि तेच भैयाजी जोशींनी त्यांच्या खुलाशात पण सांगितलं की महाराष्ट्रात मराठी हीच राजभाषा आहे. त्याच्यानंतर चार्जशीट दाखल झाले न्यायालयात. हे सगळं असताना त्यांनी राजीनामा दिला तो का दिला? मग त्याचं झालं असं की त्यांच्यावर दबाव वाढवला गेला.
मंडळी नमस्कार. महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमान या एपिसोडमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं, त्याला आठवडा लोटला, एक आठवडा पूर्ण झाला आहे आणि हा आठवडा पूर्ण होताना या अधिवेशनामध्ये काय काय होणार आहे या संदर्भामध्ये आपण मागच्या एपिसोडमध्ये चर्चा केली होती आणि त्यामुळे बऱ्याच काही गोष्टी होणं अपेक्षित होतं, त्यातल्या काही गोष्टी अपेक्षेप्रमाणे घडल्या देखील आहेत, काही नवीन देखील घडलेल्या आहेत. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. उदाहरणार्थ धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे. अबू आसिम आझमी जे शिवरायांच्या बद्दल किंवा औरंगजेबाबद्दल त्यांनी जे काही वक्तव्य केलं, या वक्तव्याचे पडसाद या अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये उमटलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आणि त्यावरून त्यांचं निलंबन देखील झालेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ नेते भैयाजी जोशी यांनी एक वक्तव्य केले मुंबईमध्ये येऊन आणि त्याचे पडसाद राजकीय काय उमटले हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलेले आहेत. तर याच्या मागचा नेमका अर्थ काय होतो आणि आज ज्यावेळेला हा आठवडा संपला, तर आठवडा संपताना शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शन प्रस्तावावरती उत्तर देताना एक अत्यंत अभ्यासपूर्ण असं भाषण केलेलं आहे आणि ह्या भाषणातून नेमका मतितार्थ काय साधला गेला किंवा याची वैशिष्ट्य काय आहेत या सगळ्या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, आपण सुरुवात करूया धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापासून. आपण सुरुवातीलाच म्हटलं होतं की दोन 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 मंत्री हा या आठवड्यामध्ये उत्तर मिळेल, त्यापैकी एक होतं धनंजय मुंडे यांचा विषय, दुसरा होता माणिकराव कोकाटेंचा.
त्याचं उत्तर या आठवड्यात मिळेल.
पैकी धनंजय मुंडेंचा विषय राजीनाम्याने संपलेला आहे. माणिकराव कोकाटेंचा विषय तुर्तास मागे पडलेला आहे, कारण न्यायालयाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली आहे. आपण त्याच्या विषयावरती सध्या नको बोलूया. आपण धनंजय मुंडे यांचा राजीनामा त्यांना द्यावा लागला, त्याच्या मागची नेमकी कारणं काय आहेत लोकांना हे जाणून घ्यायला आवडेल. दुसरी गोष्ट, राजीनामा त्यांनी दिलेला आहे याच्या मागे देखील काही नाट्य घडलेलं आहे आणि हे नाट्य नेमकं काय घडलेलं आहे हे पण लोकांना जाणून घ्यायला आवडेल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट की राजीनामा दिला पण तो मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये त्याच्यावरती काहीच भाष्य केलं नाही.
विरोधकांनी देखील सभागृहामध्ये त्याच्यावरती फारसं काही भाष्यच केलं नाही. म्हणजे अख्खा आठवडा धनंजय मुंडेंच्या विषयावरती काहीच बोलले नाही. शेवटच्या दिवशी मात्र जाता जाता एक सभात्याग केला त्या निमित्ताने आणि तो विषय संपवून टाकला आहे. यातून नेमकं काय दिसून आलेलं आहे?
दोन गोष्टी अशा आहेत की धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला हे आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय, तो राज्यपालांनी स्वीकारला देखील आहे. म्हणजे धनंजय मुंडे आता माजी मंत्री झालेले आहेत. धनंजय मुंडे बीडमधली जी संतोष देशमुखांच्या हत्येची घटना आहे ती अतिशय म्हणजे क्रूरपणे केलेलं कृत्य आहे आणि ते कृत्य करणारे जितके त्याच्यामध्ये सहभागी आहेत, सामील आहेत किंवा दोषी असतील त्यापेक्षा काही पटीने जास्त ते घडवणारेही असतील, अशा प्रकारचा जनक्षोभ आहे किंवा लोकांच्या मनामध्ये प्रक्षोभ आहे. म्हणजे आज बीडमध्ये ती छायाचित्र लोकांच्या मध्ये पसरली कारण त्याबद्दलचं चार्जशीट किंवा आरोपपत्र दाखल झालं आणि ते ज्यावेळेला आरोपपत्र आलं त्यावेळेला ते पब्लिक डोमेनमध्ये किंवा सार्वजनिक याच्यात आलं, ते कोणालाही आज मिळवता येऊ शकतं न्यायालयातनं किंवा अन्य मार्गांनी. त्यामुळे ते लोकांमध्ये आल्यामुळे जास्ती क्षोभ पसरला. पण मुळामध्ये ही जी हत्या झाली ती हत्या खंडणी मागितली गेली कंपनीला, त्यातला काही प्रमाणात पैसे दिले गेले, उरलेले वसूल करायला गेले किंवा पैसे दिलेले नाहीत पुरेसे आणि पुढचं काम सुरू केलं तरीही ते बघायला गेले, मग त्याच्यात त्यांना वॉचमनने हटकलं सिक्युरिटी गार्ड, मग त्याला मारहाण झाली, मग गावातले लोक आले, असा सगळा इतिहास आहे.
तो सगळा तो सगळा घटनाक्रम आहे.
पण मुंडेंचा राजीनामा जो झाला त्याचं कारण असं की आत्ता न्यायालयीन म्हणजे उच्च न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालची चौकशी आणि पोलीस निरीक्षकांची चौकशी, पोलीस महानिरीक्षकांची, ह्या दोन्हीचे अहवाल अजून सरकारला आलेले नाहीत. त्याच्यानंतर चार्जशीट दाखल झाले न्यायालयात. हे सगळं असताना त्यांनी राजीनामा दिला तो का दिला? मग त्याचं झालं असं की त्यांच्यावर दबाव वाढवला गेला. मग ज्या पडद्यामागच्या गोष्टी तुम्ही म्हणताय त्या अशा की हे प्रकरण सुरू झाल्यापासूनच म्हणजे डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतरचं पहिलं हिवाळी अधिवेशन, कारण विश्वासदर्शक ठरावाचं एक अधिवेशन मुंबईत झालं आणि मग हिवाळी अधिवेशन झालं, तेव्हा ज्या घटनाची घटनेची तीव्रता किंवा किती खोलपर्यंत प्रकरण आहे हे फडणवीसांना माहीत होतं, कारण त्यांनी हाऊसमध्येच उत्तर दिलं होतं की अराजक सदृश स्थिती बीडमध्ये आहे. याचा अर्थ त्यांना ही कल्पना होती, ते गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री पण आहेत, आणि तरी देखील इतका वेळ लागला. त्याचं कारण असं आता सांगितलं असं जातंय की फडणवीस हे पहिल्यापासून आग्रही होते मुंडेंनी राजीनामा द्यावा यासाठी, मुंडे तो देत नव्हते. त्याचं कारण असं आहे की राजीनामा दिला तर त्यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी त्यांना शंका वाटत असेल, हा एक भाग. दुसरा भाग असा की बीडमध्ये खासदार निवडून आलेत ते सोनवणे निवडून आलेत तिथे त्या ठिकाणी, म्हणजे महायुतीचा पराभव करून शरद पवारांच्या पक्षाकडनं.
दुसरीकडनं धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला तर त्यांच्या राजकीय अस्तित्वाला नख लागू शकतो, हा एक भाग. आणि या प्रकरणानंतर इतर अनेक प्रकरणं जर सुरू झाली चौकशा तर धनंजय मुंडेंना आपला सहभाग काय आहे त्यात हे माहिती आहे. त्यामुळे त्यांचं राजकीय भवितव्यच अनिश्चित होईल का काही त्यांना भीती आहे, म्हणून त्यांनी स्वतःकडनं हे खूप प्रेस केलं. दुसरीकडे अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे म्हणून त्यांच्याकडे ढकलत राहिले. मुख्यमंत्र्यांनी देखील हे अजित पवार यांच्या पक्षाचे मंत्री आहेत, एखाद्या पक्षाला कोणाला मंत्री करायचं असता त्यांचा प्रश्न आहे असं म्हणून ते टोलवत राहिले. पण ज्यावेळेला दोघांच्याही लक्षात आलं की यांनी सरकारचीही बदनामी होती आणि अजित पवारांच्या पक्षाचीही होती, याचा जेव्हा कडेलोट व्हायला लागला आणि म्हणून तो मुहूर्त विधानसभेच्या पूर्वसंध्येला ठरवला गेला आणि त्यांचा राजीनामा घेण्यात आला. बरं, विधानसभेचं सत्र सुद्धा काढता आलं असतं का? तर काढता आलं असतं, कारण धनंजय मुंडेंचा थेट सहभाग नाहीये कोणाला. कारण असं की प्रत्यक्ष जे कृत्य झालं ते करणारे वेगळे, त्यांचा बोलोईचा धनी वाल्मिक कराड आणि त्याचा आका धनंजय मुंडे अशा पातळीवरचं ते आहे. पण तरी देखील हे करण्यात आलं, त्याचं कारण असं की याच्यापेक्षा जास्ती ताणलं असतं तर सरकारलाही जास्ती बदनामीला सामोरं जावं लागलं असतं.
प्रतिमा मलिन झाली असती असं.
हो, म्हणजे सरकारची प्रतिमा, अजित पवारांच्या पक्षाची प्रतिमा आणि कुठेतरी हे सगळं संपवायला हवं या निर्णयाप्रत अजित पवार आणि धन आपले देवेंद्र फडणवीस एकत्ररित्या आलेत की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे.
आदल्या दिवशी बैठकही झाली त्यांची.
हो, आदल्या दिवशी रात्री बैठक झाली आणि त्या बैठकीनंतरच हा निर्णय झाला होता आणि त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी राजीनामा दिला तो जाहीर करण्यात आलं. त्यामुळे सरकारला आपलं तोंड वाचवायचं आहे, अजित पवारांच्या पक्षाला बदनामीपासून वाचायचं आहे, पण तरी देखील तीन चार महिने लागले याच्यामध्ये सरकारची पुरेशी शोभा झाली आहे, अजित पवारांच्या पक्षाची बदनामी झालेली आहे आणि ती जी बदनामी झाली आहे ती राजीनाम्यामुळे काही ती मागे जाणार नाही आणि बुनसे गई वो हौद से आती नाही तशा प्रकारचा हा प्रकार आहे. त्यामुळे झालेली बदनामी पुरेशी झालीच आहे. आणि आता ते मुंड्यांचं हे जे प्रकरण आहे तिथलं म्हणजे देशमुखांची हत्या, हे हिमनगाचं टोक आहे. म्हणजे बारा टक्के हिमनग आपल्याला दिसतो, अठ्ठ्याहत्तर टक्के जर पाण्याखाली असतो, तर तितक्या मोठ्या प्रमाणात तिथे गुन्हे घडलेले आहेत की ज्यांची ज्याबद्दल हुकाचू तिथल्या जनतेने केलेलं नाही. जनतेत आक्रोश आहे, तेव्हा त्यातली अनेक प्रकरणं काढून त्यांचे तपास केले तर ह्याचा काहीतरी सोक्षमोक्ष लागेल आणि त्या प्रश्नावर कायमचा इलाज शोधला जाईल असं मला वाटतं.
बरोबर आहे. हे एकीकडे सत्ताधारी पक्षांचं अपयश म्हणा किंवा त्यांची काय प्रतिमा मलिन व्हायची ती व्हायची ती झाली आहे, परंतु या सगळ्या गोष्टीचा राजकीय फायदा ज्यांना उचलायला हवा ते विरोधक मात्र अजिबात आक्रमक दिसत नाहीत. ना ते सभागृहामध्ये आक्रमक दिसले ना सभागृहाच्या बाहेर आक्रमक दिसले. राजीनामा झाल्यानंतर सुद्धा संपूर्ण आठवडाभर त्यांनी हा विषय सभागृहामध्ये लावून धरण्याचा प्रयत्नच केला केलेला दिसला नाही. शेवटच्या दिवशी मात्र हा विषय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये न सांगता माध्यमांसमोर सांगितला, असा काहीतरी एक छोटासा केविलवाणा प्रयत्न त्यांनी केला आणि त्या विषयावरती अर्थातच सरकारने दुर्लक्ष केलं आणि त्यांनी सभात्याग केला.
विरोधक या सगळ्या गोष्टीमध्ये मागे पडतायत किंवा हे सगळं करायला मागे पडतायत किंवा कचरतायत किंवा अन्य काही कारण त्याच्या मागे काही वाटतायत का तुम्हाला?
नाही, आता जनतेने जो मॅन्डेट दिलाय किंवा जो कौल जनतेने दिला विधानसभेला तो इतका मोठा आहे की म्हणजे विरोधकांच्याकडे म्हणजे तिन्ही पक्षांकडे मिळून सुद्धा दहा टक्के जागा नाहीत, वीस टक्के जागा नाहीत, पंधरा टक्के जागा नाहीत एकूण आमदार संख्येच्या अशी अवस्था आहे. त्यामुळे विरोधक एक नगण्य अवस्थेत आहेत आणि पुन्हा पुन्हा मुख्यमंत्र्यांना सांगावं लागते की तुमचं संख्याबळ खूप कमी असलं तरी आम्ही तुम्ही जे विरोधाचे मुद्दे मांडाल त्याचा कॉग्निझन्स घेऊन कारभार करू आणि तुमची मतं विचारात घेऊ, हे ते पुन्हा सांगतात, पण बुलडोजिंगच करतायत. आणि आज विरोधकांना एक संधी होती की बीडच्या निमित्ताने बीडमध्ये जाऊन आंदोलनं करणं. आज काँग्रेसचे जे नवे प्रदेशाध्यक्ष ते म्हटलेत की बावीस तारखेला आम्ही तिथे मोर्चा काढू, अरे पण हे चार महिन्यापूर्वी का नाही काढला? म्हणजे नाना पटोले असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे स्वतः शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, उद्धव ठाकरे किंवा शरद पवार आणि नाना पटोले तिथे जाऊन का बसले नाहीत? राहुल गांधी चार दिवस येऊन बीडमध्ये का बसले नाहीत की नाही नाही या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावा?
ते तर महाराष्ट्रात येऊन गेले काल संपूर्ण ह्याच्यामध्ये, पण त्यांनी ना पत्रकार परिषद घेतली ना माध्यमांसमोर गेले आणि पाहिलं आपण तर काँग्रेसच्या नेत्यांना पण ते भेटलेले नाहीत,
तर हो, मग त्यामुळे राहुल गांधींची अवस्था निवडणुकीच्या वेळेला आता उरलो भाषणांपुरता म्हणून ते पाच भाषणं घेऊन करून गेले इलेक्शनच्या वेळी. तसं जे नेते आहेत विरोधी पक्षांचे ते फक्त उरलो बाईट पुरता, ते चॅनल्सना बाईट देतात, त्याच्यात टीका करतात सरकारवर आणि त्यात धन्यता मानतात.
लोक लोकांमध्ये जात नाहीत.
म्हणजे जणू काही सगळं टीव्हीवरनच होणार आहे. आणि जिथे प्रत्यक्ष क्षोभ आहे लोकांमध्ये त्या मराठवाड्यात गेलेत का? म्हणजे मराठवाड्यात सर्व पक्ष सभा जरांगे पाटील, संभाजीराजे आणि बच्चू कडू यांची होते, ह्याच्यातच विरोधी पक्षांचं पितळ उघडं पडतं. आणि आजही तिथे जाऊन बीडमध्ये किंवा कुठेही जिथे एखादा गुन्हा घडतो, एखादी घटना घडते, तिथे जाऊन जसं विरोधी पक्ष नेत्याला कॉन्स्टिट्युशनल अधिकार असतात, आज विरोधी पक्ष नेताच नाहीये कारण यांचं संख्याबळ नाहीये, पण तुम्हाला तिथे जायला कोणी अडवलेलं नाहीये. तुम्ही तिथे जात नाही, लोकांना संघटित करत नाही, लोकांच्या भावनांना, आक्रोशाला, भावनांना वाट करू देत नाही आणि त्यात तुमचं अपयश दडलंय. आजही शरद पवार हे महाराष्ट्रात साठ वर्ष राजकारण करणारे नेते आहेत, ते कायम सांगत आलेत की तुम्ही सुखात किंवा दुःखात जनतेच्या बरोबर राहा. आज विरोधी पक्ष जनतेबरोबर दिसत नाही ही खरी समस्या आहे आणि ते जनतेबरोबर जितक्या लवकर येतील तितकं त्यांचं भलं होईल असं मला वाटतं.
धनंजय मुंडेंचा विषय मागे टाकण्याकरता सत्ताधूर सत्ताधारी जे आहेत त्यांनी सभागृहामध्ये एक वेगळी स्ट्रॅटेजी अवलंबली आणि त्यांनी अबू आसिम आझमी यांनी जे काय वक्तव्य केलं होतं, खरं तर ते वक्तव्य सोमवारी केलं होतं, त्याचे पडसाद सभागृहामध्ये मंगळवारी उमटताना पाहायला मिळाले. त्यांनी वक्तव्य केलेलं अर्थात निंदनीयच होतं, त्याबद्दल काही वादच नाही की अबू आसिम आझमी हे संपूर्णपणे त्यांच्या सोयीचं किंवा त्यांना जी मतं मिळतात त्या सोयीच्या लोकांकरता राजकारण करतात हे असं एकंदरीत दिसून आलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी जे केलेलं वक्तव्य होतं त्याचे पडसाद सभागृहामध्ये सत्तारूढ पक्षाकडून उमटलेले पाहायला मिळाले. त्यांनी अख्खा संपूर्ण दिवस सभागृह बंद पाडलं आणि अखेर त्यांचं निलंबन झालं. म्हणजे या अधिवेशन काळापुरतं ते निलंबन झालंय, त्याला अर्थात कायदेशीर आधार आहे म्हणून. पण एकंदरीत अबू आसिम आझमी असू देत, ते अशा पद्धतीचं वक्तव्य करायला धजावतात कसे एक, आणि दुसरी बाजू ती औरंगजेबाची जी काय कबर इथे महाराष्ट्रामध्ये आहे त्या महाराष्ट्रातल्या कबरीवरती जाऊन डोकं टेकणं, त्याचा उदो उदो करणं, प्रकाश आंबेडकरांसारखे नेते जाऊन त्याच्यावरती डोकं टेकणं किंवा त्या तिथे जाऊन त्याचं दर्शन घेणं, अशा पद्धतीचं जसं काय तो एक मसीहा होता, तो एक उत्तम प्रशासक होता, अशा पद्धतीची वक्तव्य देखील केली जातात. याच्या मागे कोणती मानसिकता दडलेली असं तुम्हाला वाटतं?
दोन गोष्टी अशा आहेत की अबू आझमी यांना सत्ताधारी पक्षाने किंवा सरकारने बोलायला सांगितलं असेल असं मला वाटत नाही. तसा आरोप आदित्य ठाकरेंनी पण केला, अन्य काही पत्रकार देखील तसं म्हणतात, पण मला असं बिलकुल वाटत नाही. त्याचं कारण असं की धनंजय मुंडेंच्या विषयावर लक्ष वळवण्याची गरजच नव्हती, कारण मुंडेंचा राजीनामा घ्यायचं हे ठरलंच होतं. त्यामुळे लक्ष अन्यत्र जायची गरज नव्हती आणि विरोधक इतके दुबळे आहेत की ते काही सरकारला अडचणीत आणू शकतील अशी स्थिती नाही. म्हणजे गेल्या तीन महिन्यात ज्यांनी बीडला जाऊन मोर्चा काढला नाही ते सरकारला इथे काय अडचणीत आणणार आहेत, कारण संख्याबळ सरकारकडे प्रचंड आहे. त्यामुळे राहता राहिला प्रश्न अबू आझमींच्या विधानाचा. अबू आझमींनी जे विधान केलं की औरंगजेब कसा ग्रेट प्रशासक होता किंवा कसा भारी होता, तर हे त्यांचं विधान जे आहे ते त्यांची कॉन्स्टिट्युएन्सी जपण्यासाठी आहे. त्यांना जिथनं निवडून यायचंय तिथे त्यांना ज्या समाजाच्या मतांवर निवडून यायचं, म्हणजे तशा प्रकार म्हणजे अगदीच औरंगजेबाचं ग्लोरिफिकेशन नाही केलं तरी सुद्धा तुष्टीकरणाचं राजकारण महाविकास आघाडीने केलं ना सत्तेवर असतानाचे दोन वर्ष, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना केलं ना त्यांनी. त्यामुळे तुष्टीकरण या देशामध्ये आपण गेली पंच्याहत्तर वर्ष बघत आहोत. वेगवेगळ्या पातळ्यांवर वेगवेगळ्या पक्षांनी ते केलं असेल, त्यांच्या त्यांच्या राज्यातही केलं असेल, विशिष्ट समुदायांचं, जाती धर्मांचं. पण मुळामध्ये जनतेला अशा प्रकारे डिव्हाइड करणं, सगळी माणसं ही माणसं आहेत, जात धर्म पंथाचा काही संबंध नाही. त्यामुळे सगळा समाज वर येणं यासाठी प्रयत्न करणं हे सरकारने कुठल्याही केलं पाहिजे. आणि अबू आझमींनी जे केलंय ते संकुचित राजकारण आहे, त्यांच्या स्वतःच्या पुरतं आहे. मला त्याच्यातलं विशेष असं वाटतं की अबू आझमींच्या आपण त्यांनी पूर्वी केलं होतं, म्हणजे आज काही त्याचा रेफरन्स नाही आहे, त्या त्याचा कॉन्टेक्स्ट बघावा लागतो.
प्रकाश आंबेडकरही तेच करतायत की.
कारण असं आहे की अचानक मागचे कुठले तरी दाखले देणं, म्हणजे विधानसभेत त्याच्या त्या प्रश्नावरनं बोलतानाही फडणवीसांनी म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंडित नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये, पण त्याला एक नंतर परिशिष्ट जोडलं गेलं. तसंच जितेंद्र आव्हाड बोलले होते की औरंगजेब किती मोठा आणि मग औरंगजेब आहे म्हणून शिवाजी, म्हणजे विलन मोठा असेल तर तर आपण त्याचा पर्स्पेक्टिव्ह लक्षात घेत नाही असं मला वाटतं. आणि महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाचं ग्लोरिफिकेशन सहन करणं शक्य नाही आणि ते योग्यही नाही. तसंच संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांचं स्थान हे गेल्या हजार वर्षातल्या लोकोत्तर पुरुषांपैकी आहे आणि ते सर्वश्रेष्ठ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे नाव असे की ज्याच्या पु ल देशपांडेंनी छान व्याख्या केली होती की शिवाजी महाराज की असं म्हटल्यानंतर जो जय म्हणत नाही तो महाराष्ट्रीयन नाही, त्याचा जात धर्म पंथ कुठलाही असू दे.
बरोबर.
<coughs> आज आपल्यातला कोणी माणूस असं नसेल की शिवाजी महाराज की असं म्हणलं जय म्हणणार नाही, झोपेत असेल तरी जय म्हणेल. तर ही महाराष्ट्राची ओळख आहे. त्यामुळे महाराजांच्या बद्दल अवमानकारक, छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी अवमानकारक हे हे कोणीच सहन करून घेणार नाही. आणि अबू आझमींनी बोलायचं धाडस केलं याची मला गंमत वाटते. आज सनदशीर मार्गाने शिवसेनेसारखा पक्ष सुद्धा, म्हणजे उद्धव ठाकरेंचा पक्ष असो किंवा एकनाथ शिंदेचा असो, म्हणजे स्वतः बाळासाहेब ठाकरे ठोकशाही मानणारे होते, लोकशाही मानणारेच नव्हते. म्हणजे उठून जाऊन अबू आझमींना मारावं असं नाही, पण ते आज सनदशीर मागण्या करतायत विधानसभेमध्ये आणि वर अबू आझमींना पाठीशी घालावं अशा पद्धतीने इतर लोकांनाही शासन करा, म्हणजे राहुल सोलापूरकर असतील, कोरटकर असतील, प्रशांत. मला असं वाटतं की प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर यांचं जे स्थान आहे समाजातलं आणि अबू आझमींचं स्थान आहे यात फरक आहे. अबू आझमी हे निवडून आलेले आमदार आहेत, बरं एकदा आमदार नाही आहेत ते, अनेकदा आमदार आहेत, खासदार होते ते. त्यामुळे त्या माणसाने अशी विधानं करणं हे बिलकुल अक्षम्य आहे. आणि पुन्हा आपण काय करतो, कम्पेअरिंग अनकम्पेरेबल सारखं, ना नेहरूंची आणि अबू आझमींची तुलना होईल, ना आव्हाडांची आणि अबू आझमींची होईल, ना सोलापूरकर आणि अबू आझमींची होईल. आज विधान भवनाच्या प्रांगणामध्ये अबू आझमी लोकांना बाईट देतात चॅनल्सला आणि औरंगजेबाचं ग्लोरिफिकेशन करतात. औरंगजेबाचं हे निंदनीयच आहे आणि त्याची करावी तितका निषेध कमीच आहे. आणि सभागृहाने त्यांचं एका सत्रासाठी निलंबन केलं, कारण सुप्रीम कोर्टाने जेव्हा बारा खास आमदार भाजपचे निलंबित झाले तेव्हा तुम्ही पूर्ण पाच वर्षासाठी निलंबित करायचा अधिकार सदनाला नाही, कारण लोकांनी पाच वर्षासाठी निवडून दिलंय, हा त्याचा ग्राउंड होतो, म्हणून एका सत्रासाठी निलंबित केलंय. तरीही त्यांना अटक केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं असल्यामुळे विधान परिषदेत पोलीस कारवाई पुढे सुरू आहे, त्याचा काही वेळ आपण बघूया. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की अबू आझमींच्या विधानाला मुलायम सिंग यादवांचे चिरंजीव अखिलेश, उत्तर प्रदेशचे समाजवादी पक्षाचे अध्यक्ष, त्यांनी पाठिंबा दिला आहे. ते म्हणाले अबू आझमी बोलल्यात काही गैर नाही आणि त्याच्यावरून उत्तर भारतात आणि बिहारच्या निवडणुकीतही पडसाद उमटण्याची शक्यता आहे, त्यामुळे कदाचित अबू आझमींना त्यांनी बोलायला सांगितलेलं असू शकतं, अशी शक्यता आहे.
आपण थोडंसं त्याच म्हणजे तुष्टीकरणाचा विषय म्हणा किंवा समाजामध्ये काहीतरी वक्तव्य करून काहीतरी तेढ माजवणं म्हणा किंवा तेढ माजवणं पण म्हणण्यापेक्षा काहीतरी खळबळ निर्माण करणं असं म्हणा, तर अशा पद्धतीचं विधान एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते असणाऱ्या भैयाजी जोशी यांनी सुद्धा केलं.
तेढ माजवणं असेल.
ते मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनी मराठी भाषेच्या संदर्भामध्ये एक विधान केलं. आता एक्झॅक्टली ते विधान मी पुन्हा पुन्हा सांगत नाही कारण ते पब्लिक डोमेनमध्ये आहे, चॅनलवरती अवेलेबल आहे, ते सगळ्यांनी पाहिलेलं पण आहे. पण असं करून, असं विधान करून त्याचे अर्थात पडसाद विधान भवनामध्ये पण उमटले, म्हणजे विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये उमटले, कामकाज डिस्टर्ब झालं. हे सगळं करण्यामागे संघाचं नेमकं त्याचा काही त्याचा त्याच्या मागचं काही धोरण होतं असं वाटतं तुम्हाला, किंवा संघाची माणसं अशा पद्धतीनं काहीतरी त्याच्या मागे ढोबळमानाने कारण असल्याशिवाय असं काहीतरी वक्तव्य करतील असं वाटतं का? एक. आणि दुसरी गोष्ट, असं वक्तव्य करून त्यांनी उद्धव ठाकरेंना, राज ठाकरेंना म्हणजे विरोधकांना आयत्या हात कोलीत दिलं किंवा त्याला फुलटॉस दिला, आपण ज्याला राजकीय भाषेत म्हणतो, अशा पद्धतीने दिला का?
दोन गोष्टी अशा आहेत की एक इंग्रजीत वचन आहे की ह्युमन is to err, किंवा जो माणूस चूक एखादा चूक करतो तोच माणूस असतो ना, परमेश्वर चुकत नाही. म्हणजे अर्थात तुम्ही मानत असाल परमेश्वर तर तसं आपल्यापैकी आपण सगळी मर्त्य माणसं आहोत, माणूस आहोत आणि आपण रोजच्या रोज दैनंदिन जीवनात देखील छोट्या मोठ्या चुका करत असतो. त्याच्यामध्ये भैयाजी जोशी जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे खूप वरिष्ठ म्हणजे अगदी वरच्या पाच सात दहा लोकांत असतील, त्यांनी घाटकोपरमध्ये बोलताना त्या प्र आशयाचं विधान केलं आणि त्याचा साधारण आशय असा की मराठी नाही आली तरी चालू शकेल बुवा, म्हणजे आणि घाटकोपरला समजा गुजराती राहतात तर काय गुजराती आलं तर पुरेसं आहे. तर मुळामध्ये पुन्हा इंग्रजी जे सेईंग आहे की तुम्ही फ्रान्समध्ये असाल तर फ्रेंच व्हा, रोममध्ये असाल तर रोमन व्हा, त्या अर्थाने ते बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही त्याकडे कशा दृष्टीने बघता याच्यावरती आहे. पण महाराष्ट्रामध्ये राहून कुठल्याही महाराष्ट्रातल्या एखाद्या भागात तुम्हाला मराठी नाही आलं तरी चालेल अशा स्वरूपाचं विधान करणं हे चूकच आहे. आता भैयाजी जोशींनी हे प्लॅन करून बोललेत का किंवा अनावधानाने बोललेत का, तर मला असं वाटतं की एकीकडे माणूसच चुका करतो या कॅटेगरीत जर पाहिलं तर कदाचित त्यांच्याकडनं चूकही झाली असू शकेल. हा त्यांचा प्लॅन आहे का की अमराठी लोकांना प्रमोट करायचं मुंबईमध्ये, कारण आता मुंबई महापालिकेच्या आणि तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्या, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गेल्या दहा वर्षात जे राजकारण राजकारणात सहभाग घेतात, पूर्वी ते थेट सहभाग घेत नव्हते, आता त्यांचा सहभाग लक्षणीयरित्या दिसू लागलाय. ते जर लक्षात घेतलं तर कदाचित सोची समजी साजिश म्हणतो त्या पद्धतीने बोलले असेल आणि नंतर खुलासा करायचा.
हे बुमरँगही होऊ शकतं.
बुमरँग होऊ शकतं, म्हणजे निश्चितपणे बुमरँग होऊ शकतं. त्याचं कारण असं की भैयाजी जोशींसारखा माणूस असं बोलला तर आज जे मराठी माणसं मुंबईत आहेत त्यांनाच राग येऊ शकतो की जी मुख्यत्वे शिवसेनेची कॉन्स्टिट्युएन्सी आहे, म्हणजे शिवसेनेला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेला मुंबईमध्ये मुख्य विरोध आहे तो भाजपचा असणार आहे, कडवा विरोध.
राज ठाकरे,
राज ठाकरे पण असतील, पण राज ठाकरेंनीही संताप व्यक्त केलाय, उद्धव ठाकरेंनीही केलाय आणि त्यामुळे आज परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पक्षाकडे असलेली जी मराठी माणसांची मतं आहेत मुंबईतली, विशेषतः बीएमसी एरियातली, त्या मतांवर काही प्रमाणात फरक पडू शकतो का, तर कदाचित हा एक मुद्दा होऊ शकतो. त्यामुळे भैयाजी जोशी बोलले त्याच्याबद्दल विधानसभेत विधान परिषदेत झालं. फडणवीस यांनी हेही सांगितलं की त्यांचं विधान मी पूर्ण पाहिलं नाहीये, मी ते बघेन आणि प्रतिक्रिया देईन, पण सरकारची भूमिका हीच आहे की महाराष्ट्रात मराठी हीच राजभाषा आहे आणि ती सगळ्यांना आली पाहिजे असं सरकारचं धोरण आहे किंवा मत आहे. आणि तेच भैयाजी जोशींनी त्यांच्या खुलाशात पण सांगितलं की महाराष्ट्रात मराठी हीच राजभाषा आहे. त्यामुळे त्यांनी जे विधान केलं त्याचे राजकीय परिणाम निश्चितरित्या भारतीय जनता पक्षाला काही प्रमाणात होतीलच, पण त्याचा फार मोठं भांडवल हे विरोधी पक्ष करू शकेल असं मला वाटत नाही. आता
बरोबर आहे. आपण फडणवीसांनी जे विधान केलं होतं त्याच्याच पुढे आपण फडणवीसांचा धागा पकडून थोडासा पुढे जाऊया. फडणवीसांनी हे अधिवेशनाचा जो आठवडा संपला त्या दिवशी राज्यपालांच्या अभिभाषणावरती एक भाषण केलं आणि हे भाषण अगदी मुद्देसूद होतं, कुठेही राजकीय अभिनिवेश निवेश आपण ज्याला म्हणतो अशा पद्धतीचं नव्हतं. त्यांनी राजकीय चिमटे काढले, परंतु ते अत्यंत मर्यादित स्वरूपात होते. त्यांनी प्रसारमाध्यमांना सधिक देखील दोष दिला, पण तोही मर्यादित स्वरूपामध्ये होता. त्यांच्या भा-, भाषणामध्ये संपूर्णपणे राज्याच्या प्रगतीच्या संदर्भामध्ये किंवा राज्याच्या विकासाच्या संदर्भात ज्या काही योजना सुरू आहेत याची संपूर्ण एक आकडेवारी त्यांनी सादर केली. आणि ही आकडेवारी सादर केली पाहता इतर पद्धतीने जी झालेली टीका आहे त्या टीकेला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं जे उत्तर आहे हे उत्तर किती अभ्यासपूर्ण असू शकतं अशा पद्धतीचा एक नमुना त्यांनी पेश केला, असं अशी चर्चा पत्रकारांमध्ये देखील होती. तर ह्या संपूर्ण भाषणाचं काय वैशिष्ट्य तुम्हाला सांगता येईल?
नाही, मला असं वाटतं की मुळात आपण हे समजून घ्यायला पाहिजे की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते सव्वा दोन वर्ष, आधी उद्धव ठाकरे होते, त्याच्या आधी पाच वर्ष फडणवीस होते. तर मुळामध्ये फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील आणि उद्धव ठाकरे असतील, हे आत्ताचे तीन मागचे मुख्यमंत्री आपण पाहिले तर तर त्याच्यामध्ये जर आपण लक्षपूर्वक त्यांची कारकीर्द पाहिली तर पृथ्वीराज चव्हाण हे आणखीन एक मुख्यमंत्री होते त्याच्या आधी असलेले. तर पृथ्वीराज चव्हाण हाऊसमध्ये बोलताना टेक्निकली करेक्ट म्हणजे तांत्रिकदृष्ट्या अचूक, राजकीयदृष्ट्या अचूक असं बोलायचे, पण ते फार प्रभावी ओरेटर नव्हते किंवा वक्तृत्व त्यांच्याकडे खूप ग्रेट नव्हतं. त्याच्याबरोबर उलट उद्धव ठाकरे हे जसं शिवतीर्थावर भाषण करतात त्या पद्धतीचं भाषण सभागृहात करायचे नाही, आणि त्याही पलीकडे जाऊन ते पॉलिटिकल भाषणच करायचे उत्तरं देताना सुद्धा सभागृहामध्ये.
आकडेवारी अजिबात नसायची
एकनाथ शिंदे सभागृहात उत्तर देताना राजकीय भाषण करायचे, काही गोष्टींचं खंडन करताना ते बऱ्यापैकी प्रशासक त्यांच्यातले किंवा कार्यकर्ता म्हणून ते एक्झिबिट करायचे. पण फडणवीस यांना हे नाक आहे की ते सभेतलं भाषण कोणतं, म्हणजे जाहीर सभेतलं भाषण कुठलं आणि संसदीय परंपरेतल्या सभागृहातलं भाषण कुठलं, याची त्यांना जाण आहे, त्यांच्या भाषणातनं दिसतं. त्यामुळे जे जाहीर सभेत भाषण करतील त्या प्रकारचा तारस्वर न लावता तुलनेने आज त्यांचा आवाजाची पट्टी खालची होती आणि त्यांनी राज्याच्या विकास म्हणजे ते फडणवीस थ्री झिरो म्हणजे पहाटेची एक शपथ तथाकथित पहाटेची, त्याच्या आधीची पाच वर्षाची कारकीर्द आणि ही तिसरी शपथ मुख्यमंत्री पदाची. तर हे मी आपल्या पहिल्या जो एपिसोड झाला मुख्यमंत्री पदाच्या शपथेनंतर तेव्हाही म्हणालो होतो की फडणवीस थ्री झिरो हे पहिल्या दोन फडणवीसांपेक्षा वेगळे असतील आणि ते आत्ता स्पष्टपणे दिसून आलं. म्हणजे त्यांनी विरोधकांवर खूप मोठ्या प्रमाणात टीका केली नाही. त्याचं कारण असं की जर लोकांनीच मॅन्डेट इतका जास्त दिलाय भारतीय जनता पक्षाला आणि विरोधकांना इतक्या कमी जागेवर ठेवलंय तर आपण त्यांना अजून रोज रोज चिडवायची गरज नाही, हे त्यांना कळतं. ते राजकीय परिपक्वतेचं दर्शन सातत्याने घडवत आहेत आणि एक राजनेता म्हणून वर्धिष्णू त्यांची प्रतिमा होत राहील असं मला वाटतं. तसंच प्रशासक म्हणून त्यांनी जी आकडेवारी द्यायला पाहिजे, राज्याच्या विकासाचं चित्र समोर यावं, कारण हे राज्यपालांचं जे अभिभाषण आहे त्याला त्यांचे आभार मानणारा जो ठराव आहे आभारदर्शक, त्याच्या उत्तराचं भाषण आहे. म्हणजे त्याच्यावर टीका करताना विरोधकांनी टीका केली, सत्ताधारी सदस्यांनी स्वागत केलं राज्यपालांच्या भाषणाचं. त्या सगळ्याचा गोषवारा घेऊन राज्याच्या गेल्या तीन महिन्यातल्या प्रगतीचं चित्र जे मांडलं, सरकारने अमुक केलं अमुक केलं असं सांगणारं, त्याच्यावर उत्तर देणारं फडणवीसांचं भाषण आहे आणि ते सरकारचे प्रमुख आहे. त्यामुळे त्यांनी वास्तविक चित्र काय आहे राज्यात ते अतिशय साधारण मांडलं. ते मांडताना अभ्यासपूर्ण अकॅडमिक्स पद्धतीने मांडलं आणि मग त्याच्यामध्ये थोडा एक मॅटर ऑफ रिलीफ सारखं त्यांनी रोहित पवारांनाही चिमटा काढला, वरुण सरदेसाईंना चिमटा काढला, जयंत पाटलांना चिमटा काढला, अगदी सुरेश भटांची कविता उद्धृत केली आणि प्रकल्प स्थगित करणार रोजच्या मी का उद्धव ठाकरे का असं म्हणत उद्धव ठाकरेंनाही चिमटा काढला.
फोडणी म्हणतात त्याला.
म्हणजे एकीकडे राष्ट्रवादी, त्याच्यानंतर एकीकडे उद्धव ठाकरे, शरद पवारांचा पक्ष, काँग्रेसला त्या मानाने त्यांनी चिमटे काढले नाहीत, कारण काँग्रेसकडे तसे नेतृत्व फारसं राहिलेलं नाही मोठं.
त्यांनी काढला ना नाना पटोलेंबद्दल बोलले ते.
नाना पटोलेंना काढला चिमटा, पण तितके हार्श काढले नाहीत त्या मानाने. आणि त्यामुळे त्यांनी हे दाखवून दिलं की एकीकडे उत्तम प्रशासक आणि दुसरीकडे उत्तम राजकारणी आणि वर्धिष्णू राजकारणी ही त्यांची प्रतिमा अधोरेखित झाली असं मला वाटतं या भाषणात.
बरोबर आहे. मंडळी, आपण एकंदरीतच हे जे काय राज्याचं नवीन सरकारचं जे पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे त्याचा पहिला आठवडा कसा जाईल असं आपण जे मागच्या आठवड्यामध्ये म्हटलं होतं, तो पहिला आठवडा कसा गेलेला आहे या संदर्भामध्ये जे काही विषय त्यानिमित्ताने समोर आले ते विधिमंडळातही गाजले, बाहेरही गाजले. या सगळ्या विषयावरती आपण जे प्रमुख विषय आहे त्याच्यावरती चर्चा केलेली आहे.
आणि अर्थसंकल्प.
तुम्हाला आमचा हा पुढच्या आठवड्यामध्ये राज्याचा अर्थसंकल्प येणार आहे, तेव्हा अर्थसंकल्पामध्ये नेमकं काय असणार आहे या संदर्भामध्ये आपण पुढच्या आठवड्यामध्ये चर्चा करणार आहोत. या एपिसोडमध्ये आम्ही जे काही विषय मांडले किंवा हे जे काही चर्चा केली, ही चर्चा तुम्हाला नेमकी कशी वाटली हे या एपिसोडमधल्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन आम्हाला निश्चितपणे कळवा. आमचा हा एपिसोड लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.